नमस्कार मित्रमंडळी, स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, काल रात्री आम्ही हॉस्पिटलमध्ये झोपलो होतो. ते झोपलो, आता सकाळ झाले, आता 7:45 झालेत. 8 वाजेपर्यंत इथं पोचायचे, म्हणजे काय त्यांना 8:30ला मॅच चालू करायचे, तर त्यामुळे लवकर पोचावं लागेल आम्हाला. तर आता रमेश भाऊ पण येतात सेटअप घेऊन पूर्ण, तर ते अर्ध्या रस्त्यात असतील, पण आता निघतो लवकरच्या लवकर आणि आपल्याला पोचा, नाही तर लेट झालं तर मग लाईव्ह लेट होईल. तर निघतो आता लगेच. आवरलं बिवरलं तर मस्त सकाळ सकाळ थंड पाण्याने आंघोळ केले. तर मित्रांनो, आम्ही पोचलो ग्राउंडवरती. आमचा सेटअप आता रेडी व्हायला लागले. तर मित्रांनो, पूर्ण सेटअप आपला तयार आहे आणि इथून खाली बघू शकता केवढं आहे. एक मजल्याच्या वरती बसलो आहे मी. पण सकाळ सकाळ आम्ही अजून थोडंसं लेट आलो, नाहीतर इथून अख्खा धुका भरून जातो, एवढा धुकाने भरून जातो. आणि इथला जो व्ह्यू आहे ना यार, एक नंबर व्ह्यू दिसतो इथला, एक नंबर व्ह्यू. आता धुकं नाही आहे, धुकं विकं सगळं संपलं आहे. अजून धुकं जर आला असता ना, एक नंबर व्ह्यू दिसला असता. तर चालू आता ग्राउंड्समॅन अजून आता काम चालू आहे इथं. हे बघू शकता, हे ग्राउंडच्या पाणी काढतायत जे फेक, ते पाईपने बरोबर असं खेचून खेचून पाणी काढतायत ग्राउंडवरचं, म्हणजे सटकायला नाही पाहिजे, स्लिप न व्हायला पाहिजे कोण. इथून आता पहिले मॅच महिलांचं आहे, महिलांची मॅच आहे, मग नंतर पुरुषांची मॅच आहे. तर हे सगळे डॉक्टर्स, सगळे लोक डॉक्टर्स आहेत.
तर मित्रांनो, आता आपल्याला पोहे पण आले नाश्ताला. मित्रांनो, आता नाश्ता करायचे. हे बघू शकता, मस्त पोहे आले आता. तर हा आमचा पूर्ण सेटअप रेडी झालेला आहे. हे बघू शकता, वायरलेस HDMI लावलेले आहेत आणि हे आपलं PC आहेत आणि वायर बोर्ड सगळे लावलेले आहेत, वायफायचे वायर ते आहेत आणि हे मॉनिटर आणि आपलं हे पूर्ण लाईव्ह पण चालू झालेलं आहे. एक मॅच पण झालेली आहे ऑलरेडी. आता मी खाली आलो होतो आणि हा शूट करायला लागलो आता सध्या तर. आणि आमचे टेक्निशियन जे दोन कॅमेरा स्विच करतात. तर छोट्या पोरांचे मॅचेस चालू आहेत. मस्त आहे इकडं व्ह्यू आणि इकडं ग्राउंड मस्त आहे. संध्याकाळ व्हायला लागले, अजून दोन मॅचेस आहेत. आता ही सेकंड लास्ट मॅच आहे. आता ह्याच्यानंतर अजून एक मॅच आहे, मग घरी. आता नवीन कॅमेरामॅन आहे, शिकतो हा पण. तर अजून एक कॅमेरामॅन जॉईंट व्हायला लागले आपल्या क्रिक स्पोर्ट्स 9च्या टीममध्ये. हां, Crick Sports 9, Crick Sports 9, Sports 9. चालत आहे, भरपूर टीम आहे, बघू शकता. ही एक टीम, इकडे एक टीम, इकडे एक टीम, भरपूर टीम आहेत. आणि ग्राउंडवरती एक टीम बसली आहे, हे बघू शकता.